नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सेलू येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस यार्डमध्ये बीट भरत होते, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे सध्या महेश खाजगी बाजार सेलू रवळगाव रोड येथे भरत आहे. आज आपण त्यांचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, सेलू येथे महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी सौदापट्टी मिळालेली आहे. आज बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे आठ हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल. पुढील पावती सेलू या ठिकाणी सु- सुपर क्वालिटी कापूस दर आहे आठ हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल. पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे आठ हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. खरेदी आहे मंजित कॉटन प्रायव्हेट लिमिटेड. पुढील पावती सेलू या ठिकाणचीच. बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. खरेदी करत आहे मंजित कॉटन प्रायव्हेट लिमिटेड सेलू.